नमस्कार, मी अजित महादेव कानशिडे, संतराव महाराज महाविद्यालय कुडाळ येथे प्राध्यापक आहे आणि अंधश्रद्धा निर्मूलन समिती ही सिंधुदुर्गामध्ये कार्य करते. त्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचा सरचिटणीस म्हणून काम करतो. आमची ही जिल्ह्याची टीम ह्या जटा झालेल्या आणि त्यातून त्रस्त झालेल्या अशा ह्या अनामिका या मुलीच्या पाठीशी आहोत हे सांगण्यासाठी आम्ही इथं आज आलेलो आहे. मला सांगावंसारखं वाटतं, अशा कोण अनामिका आपल्या जिल्ह्यामध्ये असतील तर त्यांनी जरूर आम्हाला संपर्क साधावा. आता ही जी केस आम्हाला सापडली ती रुपालीताई पाटील यांच्यामुळे सापडली. त्यांनी व्यवस्थित आधार दिला आणि मला कौतुक करावासारखं वाटतंय ते ह्या अनामिकेचं. जर ह्या अनामिकेनं जर आम्हाला साथ दिली नसती तर ही गोष्ट झालीच नसती. त्यामुळे जे त्रस्त आहेत त्यांनी पहिला पुढं येणं महत्त्वाचं आहे. तिचे कुटुंबीय, आई वडील, भाऊ यांनीही आम्हाला साथ दिली. तर या सर्वांनी एकत्र येऊया. आपल्या समाजामध्ये जर अंधश्रद्धा असतील आणि त्याच्यामुळे भयभीत असं जीवन जर आपण जगत असू तर निर्भीडपणे जगण्यासाठी, वैज्ञानिक दृष्टिकोन बांधण्यासाठी आणि वर्तणुकीतून तो सिद्ध करण्यासाठी अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समिती सिंधुदुर्ग यामध्ये जॉईन व्हा. धन्यवाद.
कौतुक.